नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. मला अभियोग्यताधारकांच्या ज्या काही समस्या आहेत, जास्तीत जास्त जे कॉल्स आहेत, मॅसेज आहेत, ते फक्त पसंतीक्रमाच्या माध्यमात किंवा पसंतीक्रम देताना काही जे पसंतीक्रम जनरेट झालेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने झालेले आहेत किंवा माध्यम, भाषा, विषय किंवा मग पात्रता असूनसुद्धा पण काही पसंतीक्रम जनरेट झाले नाहीत, अशा अशाचे खूप कॉल्स येत आहेत. आणि ती सिल्लोडची नगर परिषदेची जी काही जाहिरात आहे ती विना मुलाखतीला न येता मुलाखतीसहमध्ये आलेली आहे. तर अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे. पसंतीक्रम कसे द्यायचे, कसं जनरेट करायचं, देताना कसे लॉक करायचे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमामधून किंवा लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं आहे. काल सायंकाळी उशिरापर्यंत पवित्र पोर्टलवर काही सूचना आल्या, तर त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तीन बाबीचा उल्लेख केलेला आहे, ज्याच्यामध्ये मला प्रश्न तुम्ही वारंवार विचारता त्याची प्रश्नाची उत्तरं तिथे आहेत. एक तर भाषा विषयाच्या संदर्भामध्ये 6 ते 8, 8 ते 10, 10 ते 12 या ठिकाणी जे काही भाषा विषयाचा विषय आहे, पदव्युत्तर पदवी असो किंवा कुठलंही तुमचं पदवीचं शिक्षण असो, त्या ठिकाणी जर तुम्हाला पसंतीक्रम आलेले असतील, तुमचं काहीही असू द्या, त्या ठिकाणी पदवीचे त्या ठिकाणी जर तुम्हाला पसंतीक्रम आले असतील तर ते भाषा विषय कुठे ना कुठे तुम्ही शिकलेला असतात. मग व्हेरी क्रॉस तुमची TET जरी असाल तुम्ही किंवा मग सायन्स मॅथमध्ये तुम्ही सेकंड टेट ज्याला म्हणू आपण ते सायन्स मॅथमधून उत्तीर्ण आहात, मात्र तुम्हाला मराठी माध्यमाच्या ठिकाणचे भाषा विषयाची पसंतीक्रम जनरेट झाले असतील तर हे द्यायचं का नाही द्यायचं, तर अशा ठिकाणी 100% द्यायचं. किंवा सामाजिक शास्त्रामध्ये तुम्ही सेकंड टेट पास आहात आणि तुम्हाला सायन्स मॅथच्या ठिकाणी किंवा तिथले इंग्रजी, मराठी या विषयाचे पसंतीक्रम आले असतील तर अशा ठिकाणी द्यायचं की नाही, तर 100% द्यायचं. मग कुठे द्यायचं नाही, तर माध्यम ज्या ठिकाणी असतात, कारण बिंदू नामावली ही माध्यमाची वेगवेगळी असते आणि त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला पसंतीक्रम येतील, तुमचं जर समजा उर्दू माध्यम असेल आणि त्या ठिकाणी जर बंगाली माध्यमचे जर तुम्हाला पसंतीक्रम आले असतील तर या ठिकाणी ते पसंतीक्रम द्यायचे नाही, ते टाळायचं. जर आले तर ते काहीतरी सिस्टीम चूक असेल या कारणाने आलेत असं गृहीत धरायचं. किंवा तुमचं हिंदी माध्यम आहे, तुम्हाला गुजराती माध्यमचे जर तिथं हे आलेले असतील पसंतीक्रम तर अशा ठिकाणी टाळायचं. हे झालं पसंतीक्रमाच्या संदर्भात तुम्हाला जनरेट होणाऱ्या अडचणी. आणि त्याचबरोबर 50%च्या संदर्भात 2017च्या प्रलंबित शिक्षक भरतीसाठी ज्या काही जागा होत्या त्याची कार्यवाही सुरू आहे, मात्र कोर्टामध्ये याचिका असल्या कारणानं त्यावर पुढील कार्यवाही करता येत नाही, असं आजच्या सूचनेमध्ये नमूद केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, विना मुलाखतीची जी जाहिरात आहे सिल्लोड नगर परिषदेची, ते जे जाहिरात आहे ते विथ इंटरव्ह्यूमध्ये आलेलं आहे, मुलाखतीसहमध्ये. तर या संदर्भामध्ये मी अधिकारी वर्गांना विचारले तर ते चुकून आलेली नाही, तर सिल्लोडची जी काही नगरपालिका आहे ती शासनाकडे त्या पद्धतीचा पाठपुरावा केली की आम्हाला विद्यार्थी जे आहेत ते मुलाखतीसहसाठी पाहिजेत, कारण शासनानं तिकडे पाठपुरावा केला आणि मागणी केलेली आहे, त्या कारणानं त्या ठिकाणी ती जी आस्थापना आहे ते मुलाखतीसह आलेली आहे, त्यामुळे तिथे तुम्ही निवडू शकता. आणि तुमचे जर काही प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये टाका. थोडंसं कॉल्स करणं जास्त टाळा मला, किंवा जास्तीत जास्त जर तुमचे कॉमन समस्या असतील, जसं की कालचं OTPचा प्रॉब्लेम होता, सर्व्हरचा प्रॉब्लेम होता, OTPचा प्रॉब्लेम आपण तात्काळ हे केलं, रिसॉल्व केलेला आहे ती क्युरी. असे अजून जर तुम्हाला वैयक्तिक प्रॉब्लेम असेल तर नक्की मला कळवा. पण थोडंसं नाही की मित्रांनो, दिवसभर ना खूप 500-600 कॉल्स येत आहेत, या सगळ्यांना उत्तर देऊ शकत नाही आणि वैयक्तिक मी स्वतः अडचणीत आहे सध्याच्या स्थितीला. तो मिसेसची तब्येत डाऊन आहे तर त्याच्यामध्येच मी बिझी आहे, त्यात त्यात तिचा वाढदिवस पण आहे, पण या सगळ्या गोष्टीमध्ये मला काही करता येत नाही आहे. मित्रांनो, तुमच्या वैयक्तिक प्रॉब्लेम्स मी सगळे सॉल्व्ह करतो, पण फक्त नाही का कॉल्स थोडंसं प्रमाण कमी करा. मी कॉलनं खूप वैतागलो आहे, कारण फेसबुक इकडे अवेलेबल नाही गेलो की टेलिग्रामला कॉल करते, व्हॉट्सअपला कॉल करते. खरंच सांगतो मी तुम्हाला, 1000च्या आसपास कॉल्स येत आहेत सगळे मिळून, तर एवढ्या सगळ्या गोष्टीला मी उत्तर देणं एकटा असतो. त्यामुळं कॉमन प्रॉब्लेम असेल तर टेलिग्रामला तुम्ही तिथे टाका, सगळ्यांचे प्रॉब्लेम्स मी अधिकारी वर्गांकडे मांडतो आणि त्याच्यावर 100% सोल्युशन काढतो, एवढं अभिवचन देतो. आणि ज्या मुलांना पसंतीक्रमच आले नाहीत किंवा आता इकॉनॉमिक्सच्या मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत, तर अशा मुलांना सहकार विषयाचे जे काही पसंतीक्रम यायला पाहिजे ते आले नाहीत, तर या अनुषंगाने आपण आयुक्त कार्यालयाला भेट घ्यावी. आणि ज्याचे खरंच जास्त प्रॉब्लेम्स आहेत अशा मुलांनी जे मेल दिलेला आहे ऑफिशियल, त्या मेलवर मेल करा, मला पण व्हॉट्सअपला करा, मी माझ्या माध्यमातून अधिकारी वर्गांना कळवतो. बाकी तुमच्या कुठल्याही समस्या असेल तर कळवा, 100% मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी तयार आहे आणि 100% तुमच्या समस्या अधिकारी वर्गांपर्यंत मांडण्यासाठी मी 100% अभिवचन देतो, तयार आहे. थांबतो मित्रांनो. यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल Sandeep kamble official तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.